लोकशाहीत ओबीसींच्या हक्काला आडवा येणारा मराठा हा घटनेनुसार वागत नाही हे तुम्ही वारंवार सांगू पाहताय.
येस,
तुम्हाला विद्यमान परिस्थितीत आणि विद्यमान लोकशाहीमध्ये स्वतःला सन्मान मिळवता येणार आहे का?
मी ओबीसी बांधवांना मी कळकळीची विनंती करेन, तमाम महाराष्ट्रामधले जेवढी पाहतायत त्या लोकांना माझी विनंती आहे, या महाराष्ट्रामधले तुमचे हक्क, अधिकार, मानवता, स्वतंत्रता, बंधुता घटनेच्या प्रियांबलमध्ये सामाजिक न्यायासह समतापित समता प्रस्थापित करायचे. हे जे काही लिखित लिखित बोलतोय मी, कायदेशीर दृष्ट्या बोलतोय मी, सामाजिक मागासांना रिझर्वेशन दिलं गेलंय, ते गरिबीचं आर्थिक कारणं सांगून हे आरक्षण लुबाडण्याचा, हे आरक्षण संपवण्याचा डाव आखला जातोय. हे रिझर्वेशन, हे हक्क, अधिकार आणि संविधानिक तरतुदी तुम्हाला आम्हाला टिकवायच्या असतील तर फुले शाहू आंबेडकर हे महामानव परत जन्माला येणार नाहीत. हे हक्क आणि अधिकार तुम्हाला टिकवायचे असतील तर तुम्हाला संघटित व्हावं लागेल, संविधान समजून घ्यावं लागेल आणि आपल्या हक्क अधिकाराविषयी चळवळ उभी करावी लागेल. ही माझी अपिलिंग अपिलिंग आव्हान या महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना असेल.